बघा मित्रांनो, माझी अशी पुरणाची पोळीची तयारी चालू होती आणि इकडं मी हे पुरण परतून घेतलेलं आहे. इकडं हे बघू शकता तुम्ही, भजीचं पीठ मी ट्राय केला होता पुरणाच्या पोळीचा, पण मला एवढं काही विशेष नव्हती जमली. म्हणजे माझ्या हा म्हणजे प्रत्येक गोष्टीची कशी प्रॅक्टिस पाहिजे ना. आणि लवकरच चौदा एप्रिल येते आहे, तर सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. हाय हॅलो, कसे आहात मित्रांनो? तर तुम्ही सगळे चांगलेच असाल आणि ज्योत्स्ना युट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज सगळ्यांना आज होळी होती बरं का, तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा होळीच्या. तर आज हा वर्षातनं एकदा सण येत असतो होळीचा, तर हा पहिला सण आहे. त्याच्यानंतर आता गुढीपाडवाही येईल. तर सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. नक्की चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईबर करा. तर तुमची झाली का नाही पुरणाची पोळी वगैरे, तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर मी आता नेमकी पुरणाच्या पोळीचीच तयारी करत होते, तर चला मी तुम्हाला दाखवते पुरणाची पोळी. बघा मित्रांनो, माझी अशी पुरणाच्या पोळीची तयारी चालू होती आणि इकडं मी हे पुरण परतून घेतलेलं आहे. इकडं हे बघू शकता तुम्ही, भजीचं पीठ मी मुरवलेलं आहे, म्हणजे भिजत ठेवलेलं होतं भज्याचं पीठ. इकडं असा हे वरण सकाळचंच होतं वरण, त्याच्यामुळे मी काही नवीन नाही केलं. वरण बट्टी म्हटलं पुरणाची पोळी आणि वरण भात आणि भजीच करू, साधं सिंपल आपलं. तर बघितलंच आता तुम्ही, पुरणाच्या पोळीचीच तयारी चालू होती आणि वरण भातही बघितलं. म्हटलं बघू चला, वरण भात पण फेकण्यापेक्षा पुरणाची पोळी आणि वरण भात आणि खीर करूया. तर खीर माझी अजून झाली नाहीये, आताच मला त्यांनी काजू बदाम ते आणून दिले, तर मी आता ते खीर पण करणार आहे. तर मला एवढं काही पुरणाचा स्वयंपाक जमत नाही बरं का, तरी पण मी ट्राय करणार आहे पुरणाचा स्वयंपाक. तर नवीन नवीन मी शिकते पुरणाची पोळी, म्हणजे मला ऑल स्वयंपाक येतो पण पुरणाची पोळी काय मला जमत नाही. तर बघू आता जशी जमल तशी तोडकी मोडकी कशी राहू, पण करायची आता सणानिमित्त, कारण की आपला हा वर्षात एकदा सण असतो. मला नैवेद्य पण दाखवायला जायचं होतं, पण आमच्या इथून ना खूप लांब आहे बरं का होळी, त्याच्यामुळे मग मी घरच्या देवांनाच नैवेद्य वगैरे दाखवणार आहे मित्रांनो. तर नक्की चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईबर करा. होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मला साडी कशी दिसते ते पण नक्की सांगा. साडीतला लुक माझा कसा दिसतोय बघू शकता तुम्ही, नक्की सांगा साडीमध्ये मी कशी दिसते. आणि मला काही पुरणाच्या पोळीविषयी तुम्हाला टिप वगैरे द्यायची असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा की हे हे केल्याने पुरणाची पोळी छान होते, अशी अशी कर किंवा अशी लाट, असं एवढं पुरण भर, असं तसं नक्की सांगा. तर मी तुम्हाला करून दाखवले असती, पण मग आता तेवढा टाइम नाही माझ्याकडे, कारण मला देवाला पण नैवेद्य दाखवायचं त्याच्यामुळं. आणि नक्की माझे व्हिडिओ वगैरे तुम्हाला कसे वाटतात नक्की सांगा. आणि होळीच्या पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा. तर मस्तपैकी गोड गोड अशी पुरणपोळी खा, नैवेद्य दाखवा देवाला. आणि बघू आता ट्राय करते मी, जशी जमल तशी. मी फोटो वगैरे टाकेल वाटलं असतं मला कशी जमते तशी पुरणाची पोळी. म्हणजे मी एक दोनदा स्वयंपाक ट्राय केला होता पुरणाच्या पोळीचा, पण मला एवढं काही विशेष नव्हती जमली. म्हणजे माझ्या हा म्हणजे प्रत्येक गोष्टीची कशी प्रॅक्टिस पाहिजे ना, तशी मला काही प्रॅक्टिस नाही पुरणाची पोळीची. तर मी ह्या पिठामध्ये टाकलेला आहे मैदा, मैदा टाकून भिजवलेला आहे, कारण की मी असं ऐकले की मैदा टाकल्यानंतर खूप छान फुगते आपली पुरणाची पोळी, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये थोडंसंच पुरण भरणार आहे. तर अशी पुरणाची पोळी करणार आहे मी. <laughs> तर ब्लॉग कंटिन्यू करा आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. होळी विशेष तर गुढीपाडव्याचा पण मी व्हिडिओ टाकणार आहे, तर सगळ्यांना मी ऍडव्हान्स मध्ये गुढीपाडव्याच्याही शुभेच्छा देते. सगळ्यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा हार्दिक हार्दिक. आणि लवकरच चौदा एप्रिल येते आहे, तर सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. लवकरच चौ चौदा एप्रिल येत आहे, चौदा एप्रिल निमित्तही मी ब्लॉग टाकणार आहे. मी कुठे जयंतीला जाणार आहे ह्या वर्षी, तर चालू आहे माझं आईकडे जयंतीला जायचं, असं की आईकडे जयंतीला जायचं, आईकडे जयंती वगैरे सेलिब्रेट करायची असं चालू आहे माझं. कारण की बाबासाहेबांची जयंती वर्षातनं एकदाच येते चौदा एप्रिल, आणि खूप दिवाळीसारखा सण असतो चौदा एप्रिलचा, आणि त्याच्यामुळे चौदा एप्रिलला आईकडे जायचं आहे मला. तर मी तुम्हाला ती तिथली पण जयंती कशी कशी असते ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर कोणा कोणाला चौदा एप्रिलची जयंती पण बघायला आवडेल माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून, म्हणजे माझ्या आईच्या इकडे कशी साजरी होते नाशिकला, तर तसंही मला कमेंट करून सांगा नक्की. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईबर करा. चलो बाय मित्रांनो, बाय बाय.